डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आम्ही करून देऊ. दोन महिने झाले, तीन महिने झाले, स्मरणपत्र देऊन सुद्धा त्यांच्या आजपर्यंत काहीच नाही हालचाल. म्हणून हा साखळी उपोषण निव्वळ फक्त या इथल्या जनतेसाठी मी उपोषणासाठी बसत आहे.
ते बघा, पत्रा आहे एखाद्याला, तिथं त्या कुलूप लावलेलं असतं. कुणी पावसाळ्याचं कसं बसायचं? तीन महिने झाले पाऊस आहे, माणूस घरातनं बाहेर निघाला नाही. आता आमच्या मस्त भरपूर आहे समस्या, पण हे तर सोडवले तर ठीक.
पासून इथं आहे, काही आतापर्यंत सुविधा झालेली नाही. पहिले होते तरी बाकडे तरी होते आतमध्ये बसायला व- व- असायचं, पण आता सर्व बाकडेच चोरी गेलेत. आता त्याला काय करावं?
वारंवार अ, मुलांच्या खेळणीसाठी, बँडसाठी आम्ही पाठीमागे पण एकदा उपोषण केलं होतं आणि स- सा- सारखं सारखं पत्रव्यवहार करून सुद्धा कोणत्याही आमच्या मागण्या पूर्ण केल्या जात नाहीये.
शिवाजी महाराज की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा कैलासवासी अण्णासाहेब पाटीलांचा.
जय. विजय असो. विजय असो. विजय असो. दोन हजार बावीस पासून मी पत्रव्यवहार करतोय आणि याच फेब्रुवारीच्या महिन्यात पहिल्यांदा मी अ, हे केलं त्यांना की उद्यानामध्ये बाकडे नाहीत म्हणून त्यांना व्यवस्थित अधिकाऱ्यांना दाखवलं, इथली न्यूज केली. त्याच्यानंतर सुद्धा मे दोन हजार सा पंचवीसला सात तारखेला मी उपोषणाला बसलो. त्या टायमाला मला आश्वासन दिलं होतं की तुम्ही दोन महिन्यामध्ये तुमची कामं केली जातील, परंतु दोन महिने उलटून गेले, तीन महिने झाले, चौथ्या महिन्यात मी उपोषण परत बसलो साखळी उपोषणासाठी, निव्वळ या जन इथल्या रहिवाशांसाठी, इथल्या जनतेसाठी. परंतु इथला अधिकारी, त्यांचं म्हणणं आहे काय, आमच्या माझ्याकडे नाही तो त्यांच्याकडे, तो सांगतो माझ्याकडे नाही तो त्यांच्याकडे. इथले उपा विभाग अधिकारी आहेत, सहाय्यक आयुक्त तथा विभाग अधिकारी, इथं परिमंडळ दोन शिंदे साहेब आहेत उपायुक्त. ह्या लोकांनी तिथं इंटरेस्टिंग घेतला पाहिजे की बाबा इथलं काम कसं करावं काय नाही. आपण बघा आता हा गजोबाचा भाग आहे, पहिला मी एकदा सांगितलेलं आहे, या गजोबामध्ये बसायला जागा पाहिजे कोणाला, ज्येष्ठ नागरिकांना. सकाळ संध्याकाळ आता ह्या एवढ्या चार सेक्टरमध्ये हा एवढाच उद्यान आहे.
या उद्यानामध्ये बसायसाठी बाकडे पाहिजे, बाकडे नाहीत. लहान मुलांसाठी खेळणी तीही नाही. सीसी कॅमेरा, सुरक्षेच्या दृष्टीने सीसी कॅमेरा पाहिजे. पाऊस पडल्यानंतर, हा पावसाळ्याचा महिना आहे, पाऊस पडल्यानंतर इथे पूर्ण तलावासारखं परिस्थिती होते आणि ते तलावच्या मुळे इथून पाणीचा निचरा होत नाही बाहेर. असे अनेक प्रश्न आहेत, वॉर्डमधले प्रश्न आहेत भरपूर. इथल्या पाच सात आठशे लोक आहेत, त्यांना पलीकडे म्हणजे पंधरा अठरा मध्ये जायला आणि पंधरा अठराच्या लोकांना इकडे यायला, तो सुद्धा स्कायवॉकचा प्रश्न आहे. मला असं सांगितलं जातं की टेंडर झाला होता परंतु कोणी भरला नाही, हे कारण थोडी आहेत. त्याचबरोबर रापानायक शाळेच्या पाठीमागं फुल पाऊस पडल्यानंतर फुल तिथं घरं बुडली जातात, लोकांच्या गाड्यांचं नुकसान, घराचं नुकसान. हा काय चाललंय, कुठलं तरी काहीतरी करा. माझं म्हणणं या आठ प्रश्नामधले एक तरी करून दाखवा, मी उपोषण सोडतो. या वेळेला मला फोन आले होते, भेट नाही घेतली माझी कोणी. आता महापालिकेचं लोकांना आता त्यांना ते हेच नाहीये, इंटरेस्ट नाहीये ते कुठं घ्यायचं, त्या इथलं कामं करावी म्हणून त्यांची इच्छा नाही. असे अनेक प्रकार कोपरखैरण्यामध्ये अनेक प्रकारची कामं आहेत तिथे, ते झाली नाही. आता पाण्याचा प्रश्न बोललो तर इथले लोक जनतेला हे मतदान करतात म्हणजे हे गुन्हा करतात का? लोकांना मतदान, आमदार खासदारांना मतदान करतात का, हा गुन्हा आहे का? इथल्या लोकांना पाण्याचं पिण्यामध्ये संडासचं पाणी मिक्स असतो, हाही एक प्रश्न महत्वाचा आहे. कंडन मांत्रिक कामं आहेत ती झाली पाहिजे, पण तीस टक्के काम होऊन फायदा नाही, सत्तर टक्के झाली पाहिजे. सत्तर टक्के तशीच राहतात, सत्तर टक्के आणि तीस टक्के झालून शंभर टक्के कामं झाली पाहिजे. उपोषणामध्ये बसण्याचं कारण म्हणजे हेच आज येतोय की इथलं कामं होत नाहीत. फाईल बनवली जाते एका असोसिएशनची, काम होतं दुसऱ्या असोसिएशनचं, असं प्रकार आहे ते. मग त्या असोसिएशनच्या ज्या म्हणजे एका असोसिएशनला एकशे पन्नास समजा असतील रहिवासी, त्या एकशे पन्नासच्या लोकांना पाण्याची सुविधा पाहिजे का नाही? तुम्ही फक्त पन्नास लोकांना, एकशे पन्नास मधून पन्नास लोकांना तुम्ही सुविधा देता, मग शंभर माणसं तशी उपाशी राहिली ना. मुद्दे क्रमांक असा आहे की रस्ता इथे खड्डे पडलेत. आता तुम्ही या उपोषणाला बसले म्हणून प्रत्येक मोठे मोठे रस्ते ते आता खड्डे बुजवायला घेतलेत. इथल्या कोपरखैरण्यामध्ये रापानायक शाळेच्या पाठीमागे बघा किंवा सेक्टर सात मध्ये बघा, सेक्टर पाच मध्ये बघा, रस्ते असे खड्डे पडलेले आहेत. रस्ते चांगले व्हावेत. आता त्याला पण आता टाइम बायोमेट्रिक जे जे खरोखर इथे धंदे करतात, भाजीपाला असो कुठलाही असो, भा फ्रूटचा असो कुठलाही मग इथली स्थानिक लोक यांना लायसन भेटला पाहिजे. बायोमेट्रिक झाले, बायोमेट्रिक मध्ये तुम्ही ही योजना देता ती योजना देता, त्यांना महाप आपल्या शासनातर्फे, केंद्र शासनातर्फे किंवा केंद्र महाराष्ट्र शासनातर्फे तुम्ही योजना देता, त्याचा लाभ त्यांना घेतात ते लोक. मग त्यांना लायसन द्यायला काय झालं, त्यांना फेरीवाला लायसन द्यायला काय प्रॉब्लेम काय? आता रेल्वे स्टेशन पासून तुम्ही बघितलात तर डायरेक्ट पंधराच्या नाक्यापर्यंत एवढी संध्याकाळी गर्दी असते, फुल गर्दी असते, रोडमध्ये लोक लावतात. प्रशासनाचं लक्षाचं नाही, वॉर्ड अधिकाऱ्याचं लक्ष नाही.